नमस्कार. आज आपण बहादरपुरा येथे अखंड दत्तनाम चतुर्मास सांगता व श्री दत्तकथा कीर्तन महोत्सव पालखी सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या मठसंस्थानाचे व या शाखेचे उत्तराधिकारी तथा संचालक, मठाधिपती आणि या कार्यक्रमाचे संयोजक असणारे बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरी महाराज आपल्या सोबत आहेत. त्यांचं मेन मठसंस्थान हे बोरगाव किवळा लोहा तालुक्यात असून बहादरपुरा येथे त्या दत्त मंदिराची या ठिकाणी उपशाखा आहे. संत महात्म्याचा वारसा लाभलेलं एक पवित्र स्थळ आहे. अशा ठिकाणी आपण पूर्ण जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडियाची आपण पूर्ण टीम या ठिकाणी आलेलो आहोत. प्रथम मी महाराजाला आपल्या वतीने मी वंदन करतो.
नमस्कार.
आणि महाराज, या आमच्या मीडियामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपल्या आशीर्वादानं मीडिया चालतो, सृष्टी चालते. तर हा जो एक प्रोग्राम आपण या पंचक्रोशीमध्ये राबवताय, भाविक भक्तांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात आपल्या आशीर्वाद रूपी प्रसादाने. तर हा अखंड दत्तनाम चतुर्मास सांगता व श्री दत्त कथा कीर्तन महोत्सव पालखी सोहळा आयोजित केलेला आहे. हे आयोजन करण्यामागची भूमिका काय होती आणि केव्हापासून आपण हे सोहळा आयोजित केलाय, जरा महाराष्ट्राला कळू द्या.
नमस्कार, सर्व भक्तांना माझा देवदत्त. आज या ऐतिहासिक नगरीमध्ये राष्ट्रकूटकालीन असणाऱ्या राजा कृष्णदेवराय यांची ही राज्यनगरी असलेली आणि धार्मिक वारसा लाभलेल्या या पांचाळपूर नगरीमध्ये परमपूज्य आमचे गुरुवर्य सद्गुरू संत श्री आनंदगिरीजी महाराज, गुरु जयगिरीजी महाराज, दत्तमठ संस्थान, बोरगाव किवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र या गुरुवर्यांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या या बहादरपुरा नगरीमध्ये त्यांच्या आवरत चालत असलेले दैनंदिन कार्य या भूमीमध्ये त्यांच्या 2000 इसवी सन 92 पासून त्यांच्या हातून या ठिकाणी कार्य झालेलं आहे आणि 2000 पर्यंत, 2002 पर्यंत त्यांनी या ठिकाणचा नेम चालवलेला आहे आणि त्यांनी दिलेला जो धार्मिक कार्याचा वारसा आहे, पौर्णिमा झाल्याच्या नंतर चतुर्थीच्या नंतर पंचमी येत असते, त्या दिवशी दर महिन्याची पौर्णिमा निमित्त भंडारा महाप्रसाद आणि एक नामी असणारे आनंद दत्त सांप्रदायिक असलेला आमचा हा संप्रदाय आणि त्या विषयी चालणारा जो कार्य आहे, जसे एक नाम म्हणजे अखंड दत्तनाम स्मरण, अन्नदान आणि आनंद दत्त महापूजा या ठिकाणी दर महिन्याला होत असते आणि तीच गुरु महाराजांची लावून दिलेली जी महाराजांची दैनंदिन नित्यनियमाची क्रिया आहे, या ठिकाणी सर्व आमची सद्भक्त शिष्यमंडळी, सर्व भाविक भक्तमंडळी या ठिकाणी दर महिन्याला आणि दरवर्षी या ठिकाणी करीत असतात. त्याच अनुषंगाने महाराजांनी लावून दिलेल्या नियमामध्ये वार्षिक कार्यक्रमामध्ये अखंड दत्तनाम चातुर्मास हा त्यांच्या काळापासून चालत आलेला आहे. जवळजवळ या कार्याला 25 वर्ष गेल्या वर्षी पूर्ण झालेले आहेत. म्हणून आम्ही सर्व गावकऱ्यांच्या, सर्व सद्भक्त शिष्यमंडळींच्या सहकार्याने आम्ही तो अखंड दत्तनाम चातुर्मास 25वां वर्ष रौप्य महोत्सव अतिभव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला होता. आणि त्याच अनुषंगाने त्याच रौप्य महोत्सवाचं वर्धापन दिवस म्हणून आज हा या भादरपुरा नगरीमध्ये अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती निमित्त कीर्तन व श्री दत्त कथा महोत्सव पालखी सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत चालत आहे. आज सप्त्याचा 6वा दिवस आहे आणि उद्या या सप्त्याची सांगता निमित्त गावातील प्रमुख रस्त्याने श्री दत्त महाराजांची पालखी मिरवणूक सोहळा अति भव्य दिव्य अशा आनंद उत्सवामध्ये सर्वांच्या, गावकऱ्यांच्या, सर्व भक्तांच्या मांदियाळीमध्ये संपन्न आणि साजरी होणार आहे. म्हणून या ठिकाणी दुपारी पालखी संपन्न मिरवणूक संपल्याच्या नंतर एक गुरु महाराज अनेक मठाधिपती या ठिकाणी येणार आहेत, त्यांचं संत दर्शनाचा लाभ होणार आहे. त्यानंतर त्यांच्या श्रीमुखातून आशीर्वचन हे आपणास ज्ञानामृत लाभणार आहे. म्हणून त्यानंतर सार्वजनिक गावकरी मंडळीतर्फे सर्व संस्थांच्या वतीने महाप्रसाद पंचकोशीतील सर्व सद्भक्तांसाठी या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी दत्तनाम सप्ताह या सोहळ्यानिमित्त दररोज अन्नदान या ठिकाणी चालू आहे. सर्व गावकऱ्यांना व परिसरातील भाविकांना सर्वांसाठी या ठिकाणी महाप्रसाद केलेला आहे, चालू आहे. आज 6वा दिवस आहे आणि उद्या सुद्धा सर्व पंचकोशील भक्तांना सर्वांसाठी महाप्रसाद या निमित्ताने होणार आहे. मी सर्व परिसरातील भाविकांना आणि सर्व दत्तभक्तांना मी आवाहन करेन आमच्या या दत्त संस्थांच्या वतीने, सर्व गावकऱ्यांच्या वतीने की आपण या सर्व विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हीच मी या दत्त संस्थांच्या वतीने, आमच्या सर्व भाविक भक्तांच्या वतीने मी आपणास विनंती करतो.
महाराज, अतिशय सुंदर अशी या मंदिराबद्दल, या गादीबद्दल, या पंचक्रोशीबद्दल, भक्तगणाबद्दल तुमचं असणारं प्रेम, भक्तांचं आपल्यावर असणारं प्रेम याबद्दल तुम्ही उत्तम अशी महाराष्ट्राला माहिती दिली आणि या माध्यमातनं महाराष्ट्रातनं आणखीन भक्ताचा ओढ आपल्याकडे वाढणार आहे. तसं मंदिर प्राचीन आहे महाराज, तुम्ही म्हणाला की कृष्णदेवरायाच्या काळापासून या मंदिराची निर्मिती आहे आणि इथं तसा तो कार्यक्रम होतात. पण प्राचीन सिद्ध गणपती व दत्त मंदिर, दत्तनगर, माळीगली, बहादरपुरा, तालुका कंधार ही तुमची जी उपशाखा आहे दत्त मठ संस्थान बोरगावची, तर हे सगळं तुम्ही समन्वय, याचा मेळ, भक्तगणांचा मेळ, एवढे मोठे कार्यक्रम, अन्नदानाचे प्रोग्राम हे कशा आणि कुठल्या पद्धतीनं कसं होते महाराज, हे कसं चालतंय बरं हे सगळं?
या महाराज, एक खुर्ची द्या इथं. खरोखर आज या आमच्या आनंद दत्त संप्रदायामध्ये म्हणजेच आज त्रेतायुगापासून चालत असलेला हा आनंद दत्त संप्रदाय आदिशक्ती माता सती महासती पतिव्रता आदिशक्ती माया अनुसया माता आणि अत्रि ऋषी महाराज यांच्यापासून उद्भव चालत आलेला हा आनंददत्त संप्रदाय आणि याच आनंददत्त संप्रदायाचे आजच्या आमच्या या चालू वर्तमान काळामध्ये होऊन गेलेले असे महान संत श्री सद्गुरू समर्थ बाळगिरी महाराज, दत्तमठ संस्थान किवळा यांचं समाधी देवस्थान नांदेड या ठिकाणी गाडीपुरा येथे आहे आणि त्यांनी आनंद संप्रदायाची जी लोप पावलेली जी रचना आहे, त्यांनी त्यांचे पट्टशिष्य असलेले परमपूज्य बापूजी पाटील बोळशेकर यांच्या माध्यमातून त्यांनी आनंद संप्रदायाचा काव्य स्वरूपामध्ये रचना करून सर्व जडमुळांना, सामान्यांना, अज्ञानांना ज्ञानाचा प्रकाश करून आनंददत्त संप्रदायाची जी माहिती आहे, जे ज्ञान आहे त्यांनी आपणास दिल्याच्या नंतर आज आमच्या या नांदेड जिल्हाच नव्हे तर सर्व परिसरामध्ये आनंददत्त संप्रदाय या ठिकाणी आमचे जवळजवळ 100-150 मठ या ठिकाणी आमच्या संप्रदायाचे आहेत. मूळ शाखा म्हणजे आमची दत्तमठ संस्थान डोंगरगाव, लिंबोटी डोंगरगाव येथे आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 52 समाध्या, जवळजवळ 42 समाध्या अशा काहीतरी आहेत आमच्या पूर्वजांच्या. आणि बनाची शाखा कोलंबी येथे आहे. खूप जुनी शाखा आहे आमच्याच संस्थांच्या बरोबरीची. तसेच मोहनपुरा येथे खूप जुनी शाखा आहे भारतीय संस्थांची आणि पुरीची शाखा आहे. तसे आनंददत्त संप्रदायाचे आमचे दसनाम संन्यास या ठिकाणी असतात. पण आमच्या या जवळपास परिसरामध्ये गिरीनामा, पुरीनामा आणि बननामा आणि भारतीनामा ह्या आमच्या आनंददत्त संप्रदायाच्या मुख्य शाखा या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि सर्व भक्तांच्या, सर्व शिष्यमंडळींच्या, सर्वांच्या सहकार्याने हा आनंददत्त संप्रदाय अतिभव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी फार फार जुना संप्रदाय आहे. पण काही काळानंतर लोप पावल्याच्या नंतर आज त्या गुरु महाराजांच्या, बाळगीर महाराजांच्या पुनर्निर्मितीनंतर हा संप्रदाय पुन्हा उजेडात आलेला आहे. आणि खरोखर हा आंतरराष्ट्रीय नाहीच तर या संप्रदायाचीच रचनाच या बाकीच्या संप्रदायासाठी झालेली आहे. म्हणून आमचे गुरुवर्य परमपूज्य संत श्री बाळगीर महाराजांचे शिष्य असलेली आमची परंपरा परमपूज्य किशनगिरीजी महाराज, गुरु बाळगिरीजी महाराज, त्यांचे शिष्य किशनगिरीजी महाराज, त्यांचे शिष्य जयगिरीजी महाराज, त्यांचे शिष्य आनंदगिरीजी महाराज आणि त्यांचे शिष्य आज मला त्यांची या ठिकाणी सेवा करण्याची संधी गुरु महाराजांनी त्यांचा चरणरज सेवक म्हणून या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि त्यांनी दाखवून दिलेल्या यांच्या संप्रदायाच्या कार्यावर आज त्यांचे रात्रंदिवस त्यांचे जवळपास आमच्या गुरु महाराजांच्या हातून जवळजवळ 40 मठ संस्थान निर्माण झालेले आहेत. आमच्या दोन्ही गुरूंच्या हाताने मिळून आज 42 मठ संस्थान आहेत. आणि आमची मुख्य शाखा जी आहे दत्तमठ संस्थान किवळा बोरगाव येथे आहे. आणि ही शाखा गुरु महाराजांनी लावून दिलेल्या नियमाप्रमाणे सर्व आमचे नियम कार्य या ठिकाणी चालत असतात. त्यापैकीच हा वार्षिक कार्यक्रम आज या भादरपुरा नगरीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही मी सर्वांना विनंती करतो.
महाराज, <clears throat> शेवटचा प्रश्न की सर्वांच्या मनातला प्रश्न आहे, एवढं धावपळीचं युग आहे, महाराष्ट्राला साधू संतांची भूमी म्हटलं जातं, महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आहे, दत्त संप्रदाय आहे, अनेक वेगवेगळ्या संप्रदायाचे लोक संप्रदायाच्या पद्धतीनं मार्ग वेगळे आहेत भक्तीचे, पण श्रद्धा त्यांची एकाच ठिकाणी आणि ते तिथंच जातात.
सर.
परंतु आज काही चित्र बघलं असताना एक पत्रकार म्हणून आणि महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला प्रश्न आहे महाराज की वाढती बेकारी, दोन धर्मामधले युद्ध, अशांततेचं वातावरण आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुमच्यासारख्या अशा पुण्यवान गादीमध्ये तुमच्यासारखे साधू संत वावरतात, तुमच्या पदस्पर्शाने इथली भूमी पावन होते, अनेकांना मनाचं समाधान मिळतं. पण काही काही व्यक्ती अपवाद आहेत, जे चांगले आहेत त्यांना आमच्या मीडियाचं वंदन आहे. पण काही व्यक्ती महाराज आपल्यासारखा वेश करून काहीतरी करून समाजाला भुलवण्याचं काम, समाजाच्या कुप्रथा करण्याचं काम किंवा मंदिरात वाईट प्रकार घडण्याचे प्रकार घडतात हे आपण ऐकतो मीडियामध्ये. याबद्दल आपलं त्यामध्ये व्यसन आणि या मंदिरामध्ये घडत असलेल्या अघटित घटना आणि महाराष्ट्रात आता सध्या देशात असलेलं अशांततेचं वातावरण या माध्यमातून एक आपण सांप्रदायिक आणि या पावनभूमीचे एक संत म्हणून काय संदेश महाराष्ट्राला देणार आहात?
मी आजच्या या तरुण पिढींना किंवा भविष्यात होणाऱ्या संस्कारित सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना, सर्व गुरुजनांना, सर्व गुणी विद्यार्थ्यांना मी एक आव्हान करेल की खरोखर 21सावं वर्ष म्हणजे आधुनिक काळातलं वर्ष आहे आणि जे कार्य मागील काही वर्षामध्ये जे घडलेलं नाही ते आजच्या या 20 वर्षाच्या पिढीनं या ठिकाणी आपल्याला दाखवलेले आहे. पण जे कार्य भविष्यामध्ये प्रगतीला जाणारे असतील, जसे कुसंगती असतील, सप्तव्यसन असतील किंवा विकार असतील, ह्या सर्व संगती संगदोषणम म्हणून संगतीचा जो वापर आहे आपण सर्वांनी ओळखून करावा आणि सर्वांनी वडिलांचा, वडीलधाऱ्या माणसांचा, थोरा मोठ्यांचा आदर करावा, साधू संतांचा मान करावा. सर्वांनी धर्म, न्याय, नीती, विवेक, सदाचार या पुण्यमार्गाने चालावे. कोणाचंही, कारण सांगितलं की परोपकार हेच परमधर्म आहे, अहिंसा हे परमधर्म सांगितले, त्या उपकार आणि परोपकार म्हणून पाप हेच सत्यकर्म हेच पाप आहे आणि वाईट कर्म हेच पुण्य, वाईट कर्म हे पाप आहे आणि चांगलं कर्म हे पुण्य असून आपण सांगितलेल्या थोर मोठ्याचा आदर करावा, सगळ्यांनी चांगल्या प्रकारचं वागावे आणि हीच दत्तप्रभू आपणाला प्रार्थना, व्यसनाच्या विरहित जावे आणि आई वडिलांचा आदर करावा, बस हीच प्रार्थना करेन.